नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले महाराष्ट्रातील जिल्हे विषयाचे एकशे साठ प्रश्न व या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया M C Q police भरती महाराष्ट्रातील जिल्हे. संत तुकडोजी महाराज यांचे जन्मस्थळ कोठे आहे? यावली, अमरावती. संत्रा उत्पादनासाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते आहे? नागपूर. खालीलपैकी कोणता प्रसिद्ध धबधबा गोंदिया जिल्ह्यात आहे? हजारा धबधबा. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? पुणे. अंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आहे? शाहूवाडी. नाशिक जिल्ह्यातील चणकापूर हे धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? गिरणा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तेरेखोल पुलामुळे कोणत्या राज्यात प्रवेश करता येतो? गोवा. माळढोक काय आहे? पक्षी. रायगड जिल्ह्यात एकोणीसशे तीस साली जंगल सत्याग्रह झालेले ठिकाण कोणते? चिरनेर. एकलहरे नाशिक या ठिकाणी कोणते विद्युत केंद्र आहे? औष्णिक. गजानन महाराजांचे वास्तव्य व समाधी यामुळे विदर्भाचे पंढरपूर ठरलेले शेगाव कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा. खालीलपैकी गडचिरोली विधानसभा मतदार क्षेत्राचे नाव नाही. सिरोंचा. कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? महाबळेश्वर. शिवकालीन प्रसिद्ध पन्हाळगड कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. पर्यटन स्थळ भंडारदरा कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. गोदावरी व प्राणहिता या दोन नद्यांचा संगम कोठे झाला आहे? सिरोंचा. वैनगंगा, पैनगंगा, प्राणहिता या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? गोदावरी. कोणता जिल्हा एकेकाळी सारसनगरी म्हणून ओळखला जात होता? गोंदिया. महाराष्ट्राचे मँचेस्टर असे कोणत्या शहरास मानले जाते? इचलकरंजी. प्रसिद्ध अभिनेता राजा गोसावींचा जन्म सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला? सिद्धेश्वर कुरोली. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे गाव कोणते आहे? चोंडी. सोलापूर जिल्ह्यातील तालुक्यांची संख्या खालीलप्रमाणे आहे. अकरा. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? नंदुरबार.
चंद्रपुरातील कोणते ठिकाण कागद उद्योगासाठी ओळखले जाते? बल्लारपूर. खालीलपैकी कोणता किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये आहे? कोरीगड. दाट जंगलांनी व्यापलेल्या कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक विरळ लोकसंख्या आहे? गडचिरोली. रायगड जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? भात. कोणत्या गोंड राजांच्या अकबराच्या ऐन ए अकबरी मध्ये उल्लेख आहे? बाबाजी बल्लाळशहा. डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांची सर्च शोधग्राम संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कोठे आहे? नागपूर. बीड जिल्ह्यातील खालील कोणत्या ठिकाणी धाकटी पांढरी म्हणून ओळखले जाते? नारायणगड. मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? परभणी. चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? भद्रावती. पश्चिम किनारपट्टीस समांतर असलेली कोणती पर्वतरांग महाराष्ट्रात दक्षिणोत्तर पसरलेली आहे? सह्याद्री. महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? चंद्रपूर. महाराष्ट्रातील अनुक्रमे पहिला व दुसरा संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग वर्धा. महाराष्ट्रातील तेलबिया संशोधन केंद्र कोठे आहे? जळगाव. महाराष्ट्रातील कोणता विभाग पूर्व निजामाच्या राज्यात होता? मराठवाडा. खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य नागपूर विभागात येत नाहीत? नांदूर माधमेश्वर. अहमदनगर जिल्हा कोणत्या परिक्षेत्रामध्ये आहे? नाशिक. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला याची स्थापना कधी झाली? एकोणीसशे एकोणसत्तर. खालीलपैकी कोणत्या शहराला इंद्राची नगरी या नावाने ओळखले जाते? अमरावती. गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कधी व कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून झालेली आहे? एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर. उस्मानाबाद जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी जैन मुनी शांतिसागर यांची समाधी आहे? कुंथलगिरी. अकोला शहरातील भुईकोट किल्ला कोणता? आसदगड. माथेरान हे थंड हवेचे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. खालीलपैकी कोणत्या तालुक्यात? कर्जत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध आहे?
राजमाता जिजाऊ यांचे जन्मठिकाण. लोहगाव विमानतळ कोठे आहे? पुणे. नाशिक जिल्ह्यात मिग विमान निर्मितीचा कारखाना कोठे आहे? ओझर. कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोठे आहे? माहुली. वाशिम जिल्ह्याची निर्मिती कधी झाली? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. जगप्रसिद्ध भूचुंबकीय वेधशाळा रायगड जिल्ह्यात कोठे आहे? अलिबाग. अलीकडे चर्चेत असलेले भीमा कोरेगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते? ताडोबा. शेतीची अवजारे व ऑइल इंजिन्स यासाठी प्रसिद्ध असणारे किर्लोस्करवाडी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. महाराष्ट्रात कारंडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची समाधी मोझरी कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. परळी वैजनाथ हे ज्योतिर्लिंगाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड. कोणत्या विदर्भीय महिलेस अनाथाची आई म्हटले जाते? सिंधुताई सपकाळ. रत्नागिरी जिल्ह्याचा सागर किनारा किती किलोमीटर लांब आहे? सर्वात योग्य पर्याय निवडा. दोनशे सदोतीस किलोमीटर. स्कूल ऑफ आर्टिलरी कोठे आहे? देवळाली, नाशिक. अकोला जिल्ह्यातील वीज निर्मिती केंद्राचे ठिकाण कोणते? पारस. नांदेड जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? सोळा. खालीलपैकी सात बेटांचे शहर कोणते? Mumbai. Central Institute for Cotton Research C I C R कोठे आहे? नागपूर. खालीलपैकी कोणते मराठी साहित्यिक हे गोंदिया जिल्ह्यातील नागझिरा अभयारण्याशी निगडीत आहेत? मारुती चितमपल्ली. खालीलपैकी कोणते औष्णिक विद्युत केंद्र विदर्भातील नाही? परळी. भिल्ल या आदिवासी जमातीची लोकसंख्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आहे? नंदुरबार. कुकडी प्रकल्पांतर्गत कुकडी नदीवर बांधण्यात आलेली येडगाव व माणिकडोह ही धरणे पुणे जिल्ह्याच्या कोणत्या तालुक्यात आहे? जुन्नर. संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कोठे घेतली? आळंदी. प्रसिद्ध इटियाडोह धरण कुठल्या जिल्ह्यात आहेत? गोंदिया. अमरावती जिल्ह्यातील कोणते ठिकाण महानुभाव पंथाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे? रिद्धपूर.
नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती केव्हा झाली आहे? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. धुळे जिल्ह्याचे विभाजन होऊन नंदुरबार जिल्हा कोणत्या साली निर्माण झाला? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? भंडारा. जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? मुंबई उपनगर. इंग्रजांविरुद्ध लढा उभारणारे गोंदियातील थोर स्वातंत्र्य सेनानी कोण? वीर चिमणा बहादूर. महात्मा फुले कृषी विद्यापीठ अहमदनगर जिल्ह्यात कोठे आहे? राहुरी. सोलापूर जिल्ह्यामध्ये माळढोक पक्ष्याचे आश्रयस्थान कोठे आहे? नान्नज. सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा आणि नीरा नदीचा संगम कोठे होतो? नृसिंहपूर. दीक्षाभूमी हे तीर्थस्थान कोणत्या शहरात स्थित आहे? नागपूर. श्री संत निवृत्तीनाथांची समाधी कोठे आहे? त्र्यंबकेश्वर. जळगाव जिल्ह्याचे एकूण किती तालुके आहेत? पंधरा. डहाणू तालुका कशासाठी प्रसिद्ध आहे? चिकू. राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. मुळा मुठा नद्यांच्या काठावर कोणते शहर वसले आहे? पुणे. महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणते शहर सूतगिरण्यांसाठी प्रसिद्ध आहे? भिवंडी. महाराष्ट्रातील केळी उत्पादनात खालीलपैकी कोणता जिल्हा अग्रेसर आहे? जळगाव. देशातील सर्वात पहिले मातीचे धरण गणले जाणारे गंगापूर धरण खालीलपैकी कोणत्या शहराजवळ आहे? नाशिक. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे एम I D C मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? मुंबई. गोंदिया या जिल्ह्याची निर्मिती केव्हा केली गेली? एक मे एकोणीसशे नव्याण्णव. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा हा नक्षलवाद प्रभावित जिल्हा आहे? गडचिरोली. एन ए अकबरी या ग्रंथात यवतमाळचा उल्लेख कोणत्या नावाने आला आहे? यवत लोहार. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाचे महाराष्ट्रातील पहिले हरित खंडपीठ कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे? पुणे. रायगड जिल्ह्यातील माणगाव व पुणे जिल्ह्यातील मुळशी या तालुक्यांना जोडणारा घाट कोणता? ताम्हिणी. विश्वप्रसिद्ध शनी शिंगणापूर मंदिर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? नेवासा. तुमसर भंडारा येथे कोणत्या पिकाची मोठी बाजारपेठ आहे? तांदूळ.
पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण कोणत्या नदीवर आहे? मुठा. संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांची जन्मभूमी या जिल्ह्यातील आहे. अमरावती. चासकमान प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. अकोला जिल्हा महाराष्ट्राचे कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये आहे? अमरावती. समुद्रात खडकावर बांधलेल्या मुरुड जंजिरा हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात मोडतो? रायगड. गडचिरोली जिल्ह्यात वनविभागाचे लाकूड संकलन केंद्र कुठे आहे? आलापल्ली. राज्यातील पहिला डिजिटल जिल्हा कोणता? नागपूर. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा हा अतिदक्षिणेकडील आहे? सिंधुदुर्ग. यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? सोळा. अमरावती जिल्ह्यात एकूण किती तालुक्यांचा समावेश होतो? चौदा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? मुंबई शहर. कृष्णा व कोयना यांचा प्रीतिसंगम सातारा जिल्ह्यात कोठे झाला आहे? कराड. रत्नागिरी जिल्ह्यातील मुंबई गोवा महामार्गावरील कोणते शहर वाशिष्ठी नदीच्या काठी वसले आहे? चिपळूण. सुरजागड लोहखाण कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. ऑलिव्ह रिडले कासव प्रजाती संवर्धनासाठी ओळखला जाणारा सागरी गाव कोणता आहे? वेळास. गडचिरोली जिल्ह्याचे कोणत्या व्यक्तीला दोन हजार तेवीसमध्ये पद्मश्री सन्मान मिळालेला आहे? परशुराम खुणे. यवतमाळ व वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? अमरावती. आनंदवन ही कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यातील आहे? चंद्रपूर. महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? पुणे. खालीलपैकी कोणते शहर पितळी भांडी बनविण्यात परंपरागत व्यवसायासाठी प्रसिद्ध आहे? भंडारा. अहमदनगर जिल्ह्याच्या कोणत्या शहरामध्ये विमानतळ आहे? शिर्डी. कोणत्या राजाने चंद्रपूरची निर्मिती केली? खंदिका बल्लाळशहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ येथे आहे. लोणेरे. महाराष्ट्रात ई ऑफिस प्रणाली लागू करण्यात आलेला पहिला जिल्हा होता. सिंधुदुर्ग. गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या टेकडीवर नैसर्गिक तलाव आहे? टिपागड. पालघर जिल्ह्यात प्रामुख्याने कोणती आदिवासी जमात आढळते? वारली. सातारा जिल्ह्यातील किल्ल्यांच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना अचूक क्रम ओळखा. उत्तर ऑप्शन ए प्रतापगड, मकरंदगड, जंगली जयगड, भैरवगड, प्रचितगड.
चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते? ताडोबा. सांगली शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? कृष्णा. खालीलपैकी कोणता सिंचन प्रकल्प गोंदिया जिल्ह्यातील नाही? जायकवाडी. उस्मानाबाद जिल्ह्यातील ऐतिहासिक जैन मंदिरे कोणत्या ठिकाणी आहेत? कुंथलगिरी. माणिकडोह बिबट्या बचाव केंद्र तालुक्यात आहे. जुन्नर. खालीलपैकी कोणता किल्ला अकोला जिल्ह्यात आहे? नरनाळा. कोल्हापूर जिल्ह्यास लागून कोणत्या राज्याची सीमा आहे? कर्नाटक. दाभोसा धबधबा हा पालघर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? जव्हार. उजनी प्रकल्पाचा जास्तीत जास्त फायदा होणारा महाराष्ट्रातील खालीलपैकी जिल्हा कोणता? सोलापूर. राज्यातील कोणते ठिकाण थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एक महत्त्वाचे शैक्षणिक केंद्रही बनू लागले आहे? पाचगणी, सातारा. खालीलपैकी कोणता जिल्हा नक्षलग्रस्त भागात येत नाही? वर्धा. कोकण भागात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? जांभी. सानगडी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारा. रायगड जिल्ह्यातील भात संशोधन केंद्र कुठे आहे? कर्जत. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यास पृथ्वीचे काय म्हणतात? परिभ्रमण. महाराष्ट्र केंद्र सरकार पालघर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी नवीन अत्याधुनिक बंदर उभारणार आहे? वाढवण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी हळदीची बाजारपेठ कोणत्या शहरात आहे? सांगली. औरंगाबाद प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्ह्यांचा समावेश आहे? आठ. सांगली जिल्ह्यातील सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणासाठी राखीव आहे? हरिण. कोणत्या तारखेस परभणी जिल्ह्याचे विभाजन करण्यात येऊन हिंगोली हा नवीन जिल्हा निर्माण केला गेला? एक मे एकोणीसशे नव्याण्णव. परभणी जिल्ह्यात किती तालुके आहेत? नऊ. Central Water and Power Research Station राज्यात कोठे कार्यरत आहे? खडकवासला, पुणे. दरड कोसळून मोठी जीवितहानी झालेली माळीणची दुर्घटना पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये घडली होती? आंबेगाव. वाशिम जिल्ह्यातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प खालीलपैकी कोण? अडाण. वनामाती संस्था कोणत्या शहरात आहे? नागपूर. क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून अहमदनगर जिल्हा महाराष्ट्र राज्यात कोणत्या क्रमांकावर आहे? प्रथम. महाराष्ट्रातील सर्वात मोठा कत्तलखाना कोठे आहे? देवनार. महाराष्ट्र व तेलंगणा या राज्यात गोदावरी नदीवरील नांदेड जिल्ह्यातील कोणत्या प्रकल्पावरून वाद सुरू आहे? बाभळी बंधारा.
महाराष्ट्रातील सर्वात लांब समुद्रकिनारा कोणत्या जिल्ह्याला आहे? रत्नागिरी. नाथ संप्रदायातील कानिफनाथांची मढी येथील समाधी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पाथर्डी. पालघर जिल्ह्यात रिलायन्स औष्णिक प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? डहाणू. महाराष्ट्रात कॉफीचे मळे कोठे आढळतात? चिखलदरा. महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? वर्धा. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.